नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल वानखडे पार्श्व जेनेटिक्स तर्फे आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलो आहे रामगाव या गावात आपल्या कंपनीचे नवीन गव्हाचे वाहन Innoveg W16 याची पाहणी करण्याकरता. तर नमस्कार दादा, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार सर, मी आशिष रामचंद्र राठोड, रामगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तुम्ही कुठली व्हेरायटी लावली आहे गव्हाची?
W16 sir.
Innoveg W16.
हो सर.
तर तुम्हाला कशी वाटली व्हेरायटी?
व्हेरायटी खूप छान आहे आणि फळदळ वगैरे आहे सर.
म्हणजे फुटवा चांगल्या प्रकारे केला आहे.
हा, फुटवा चांगल्या प्रकारे केला.
अच्छा, मुंबई वगैरे?
उंबी वगैरे ठीक आहे सर. 120, 110, 100 पर्यंत दाणे आहे सर.
म्हणजे लांब मुंबई आहे आणि ठस दाणा आहे, चमकदार दाणा आहे.
लांब उभी आहे. थर दाणा, चमकदार दाणा आहे सर.
तर बघू शकता शेतकऱ्यांनो, दाखवा, खालपासून फुटवा केलेला आहे आणि मुंबई पण दाखवा, मुंबई दाखवला त्यांनी, लांब मुंबई आहे आणि घेर खालून खालून असा घेर केला आहे पूर्ण थोंबेल, पूर्ण थोंबेल गहू आहे, खालपासून थोंब केलेला आहे घेरदार आणि त्याची कांडी पण जाड आहे. कांडी जाड असल्यामुळे म्हणजे पडण्याची शक्यता कमी आहे. आणि मुंबई पण बघू शकता तुम्ही, लांब मुंबई आहे आणि या मुंबईत 110 ते 120 दाणे आहे आणि जाड मुंबई आहे. बघू शकता तुम्ही, दाखवा त्यांना. बाकी पण गहू दाखवा इकडे. इकडे दाखवा. तर शेतकरी बंधूंनो, पुढल्या वर्षी Innoveg W16 मार्केटमध्ये मिळाल्यास तुम्ही नक्की तुमच्या शेतात लावा. धन्यवाद.